याच संकटाविषयी ज्ञात आहे तू चुकला आहेस पण तुला पश्चाताप झाल्यानं मी तुझ्यावर खूप प्रसन्न झालो आहे तुला सांगतो की तू दवष्टा या महान ऋषीच्या पुत्रास विश्वरूपास शरण जा तू त्यांना गुरु कर तेच तुझे संकट निवारण करते नारायण मग इंद्र आणि विश्वरूप यांची भेट होते विश्वरूपा आज आमची देवांची धर्माची आणि देशाची लाच तुमच्या हातात आहे तुम्ही आमचे पुरोहित व्हा हो इंद्रा मी देवांवरचे संकट मुक्त करीन नारायण नारायण या विनंतीला मान देऊन विश्वरूप देवांचे पुरोहित होतात त्यांच्याकडे असलेले नारायण पाठ देवांकडे सोपवतात नारायण राजो यया ययायागुप्त सहस्राक्ष सवाहा नृसैनिक्रीडनिव विनर्जिप्य त्रिलोक्या विबुझेषिय यथा यथा यिन ये शत्रुं येन गुप्तो जयन्मृधे। श्री सुकवांचे नर नारायण नारायण सर्व देवांचे संकट टळते देवांना नारायण पाठ मोयाला बोई असुर भयंकर चिडतात आणि तेही स्वर्गावर राज्य मिळवण्यासाठी विश्वरूप यांच्याकडे आग्रह करतात हे विश्वरूप तुम्ही आता आभा राक्षसांचेही कारण पार आधा राक्षसांना बळ द्या मग विश्वरूप राक्षसांसाठी यज्ञ करतात

त्वष्टा संतापले इंद्राचा वध करण्यासाठी तेही विधी करू लागले त्यांचा संकल्प असा होता की हवनातून एक पुत्र व्हावा जो इंद्राचा वध करेल उत्पन्न होतो यज्ञातून जन्मलेला कृष्णाच्या पुत्रानं आपल्या विशाल शरीरानं जगाला वेळ होते म्हणून त्याचे नाव पुत्रासून ठेवण्यात आले <laughs> देवराज देवराज इंद्र याचा विनाश मी करणार आहे मनुष्य एका राक्षसाचे राज्य प्रस्थापित करणार आहे कुठे कुठे तो इंद्र <laughs> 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 लागरावर इंद्रदेवाचे कोणतेही अस्त्र शस्त्र चालत नव्हते यान इंदुदेव घाबरले आणि भगवान श्रीकृष्णाने मग एकच पुकार केला श्री हरी प्रलय आलाय प्रलय आलाय श्री हरी उपाय सुस्व श्री हरी दर्शन द्या शीघ्र दर्शन द्या श्री हरी हिंदूरा इंद्रा तुम्ही गधीची ऋषींच्या ध्यानस्थानी जा आणि त्यांना आपले आहुती बलिदान देण्यास सांगा त्यांच्या अस्तित्वात आणि हरण पासून वज्र तयार होईल त्यांना आपले आहुती बलिदान द्यावे लागेल तरच या पुत्रास्वांचा रोध होईल नारायण नारायण एंगड गधीची ऋषींची भेट घेगा त्यांना संपूर्ण वेधा सांगता ऋषी मला तुमच्या शरीराचे परिधान हवे आहे तर दधीची ऋषी असे ऐकून चिंतित पडले मला तुमचे बलिदान लागणे वाटते पण समस्या अति गंभीर आहे मला भाग नारायण नारायण नारा दधीची ऋषींनी एकही शब्द न बोलता भगवंताचे ध्यान केले आणि योगाद्वारे शरीराचा त्याग केला ऋषींनी apya shiri rasi atmoparidan a suna na ऋषींची हाड आणि अस्थिंपासून इंद्रानं एक वज्र अस्त्र तयार केलं लो। त्यावेळी लोकात आतंक वाजवला होता इंद्र तू मरात नाही मी या तिन्ही लोकांवर विजयी प्राप्त केलाय <laughs> Từ sau, q a n t r ọ i ề n a u l t sau, q t g hơn, anh ta l i ề n i d r ằ r ằ g tin rằng, t rằng, i n rằng, tin rằng, i n i n r r ằ ट्रा पई